Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा तालुक्यातील लोहटार येथील शेतकरी भिकलाल रामचंद्र परदेशी यांच्या शेजारील शेतकरी यांनी सूळ बाभूळची लागवड केल्याने त्यांची सावली त्यांच्या शेतातील पिकावर पडून उत्पन्नात मोठी घट होत असल्याने शेतकरी त्रस्त झाले. या संदर्भात पाचोरा तहसीलदार, जिल्हाधिकारी जळगाव आणि महसूल आयुक्त नाशिक यांच्याकडे तक्रार करून सुद्धा समाधानकारक न्याय न मिळाल्याने शेतकरी त्रस्त होऊन झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी नाशिक महसूल विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी चंदू खरे, पाचोरा, जळगाव.
विकलाल रामचंद्र परदेशी, राहणार लोटार, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
हां, नेमका काय प्रॉब्लेम दादा आपला?
माझ्या असा प्रॉब्लेम आहे की शेजारील शेतकऱ्याने सुबाबळ लागवड केलेली आहे. त्याच्यापासून माझ्या शेतात सुबाबळची सावली पडते आहे, साईड म्हणतात त्याला आपण.
हां हां.
त्यापासून मी बरेच तक्रारी अर्ज दिलेले आहेत.
त्यापासून तुमच्या उत्पन्नावर परिणाम होतो का?
हां, होतो ना मग.
किती वर्षापासून सुबाबूळ लावली आहे?
दोन हजार बारापासून.
आणि तुमचं क्षेत्र कमी आहे?
म्हणून फक्त दोन एकर आहे शहर.
हां, त्यामुळे तुमचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊन तुमची परिस्थिती डबघाईला आलेली आहे.
हां.
या संदर्भात आपण कुठे कुठे अर्ज केलेले आहे का?
तालुका तहसीलदार यांना पण दिलेला होता. त्यानंतर मी प्रांत कृषी अधिकारी, नंतर कले जिल्हा अधिकारी यांनासुद्धा, आणि मग शेवटी कलेक्टर हे नाशिक विभागीय आयुक्त साहेब प्रवीण गेडाम साहेब.
हां, मग या संदर्भात आपल्याला काही समाधानकारक उत्तर मिळालं का?
मग समाधान, मग ती चौकशी आली आणि समाधान म्हणजे फक्त एवढंच मिळालं मला की माझ्या शेताचा पंचनामा झाला, त्या पंचनामात अ, नुकसान झालेलं असं दाखवलेलं आहे. आणि माझे जे मका पीक आहे आणि कपाशी पीक आहे, दोघा पिकांचं नुकसान दाखवलेलं आहे.
मग दाखवलेलं आहे, पण तुम्हाला नुकसान भरपाईची मागणी का तुमची की तुमचं नुकसान भरपाई मिळालं?
मग आहे ना, नुकसान भरपाई झालेली, त्यासाठीच मी अर्ज अर्ज करतोय.
तुम्हाला नुकसान भरपाई मिळालं पाहिजे अशी आपली मागणी आहे.
मग अपेक्षा आहे माझी.
हां, आणि आपल्या शेतात लाईट वगैरे आहे का?
मग आहे ना, माझी स्वतःची विहीर आहे, त्या विहिरीवरती लाईन आलेले आहेत, ते तारं तुटलेले आहेत.
तारं कशामुळे तुटतात?
ते सुबाळूच्या झाडांची उंची पस्तीस फुटापर्यंत वाढलेली आहे आणि त्यांचा झुकाव आहे ना त्या तारांवरती पडतो, पार्किंग होते आणि नंतर तारं तुटतात.
त्यामुळे तुम्हाला त्या लाईनचा बी उपयोग घेता येत नाही,
हां, आणि मी मोटरही चालू होत नाही, लाईन चालत नाही.
पिकाला पिकाला पाणी भरता येत नाही, म्हणजे मोठं आर्थिक नुकसान तुमचं होतं आहे.
हां,
आणि हे आर्थिक नुकसान भरसू भर भरून मिळावं अशी तुमची मागणी आहे.
भरून मिळावं खरंच मागणी आहे.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही जे त तहसीलदार साहेबांनी तुमच्या तुम्हाला जो जो निकाल दिला तो कशा पद्धतीने दिलेला आहे?
त्यांनी सांगितलेलं आहे की असा हा माझ्या म्हणजे हा मा मला हा निकाल देता येत नाही माझ्याकडून.
हां,
काहीतरी नैसर्गिक आपत्ती झाली असती तर मला हा निकाल तुमच्याकडनं दिला असला असता. त्यांनी मला आता कोर्टात जायला निकाल दिलेला आहे, कोर्टात जावं असं. परंतु माझे शे शेत दोन एकर असल्यामुळे मी काय कोर्ट लढणार?
तुमची परिस्थिती नाही बा कोर्टात लढण्यासारखी,
हां, तर त्यासाठी मला आता काहीतरी उपोषणाची कुठेतरी तयारी करावी लागेल.
म्हणजे तुम्ही कुठे बसणार? तुम्ही नाशिक आयुक्तांच्या कार्यालयासमोर?
नाशिक आयुक्त नाही तर मग जिल्हा अधिकारी जळगाव यांच्याकडेच करेल मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.